आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आमदार Sanjay Gaikwad यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला. शिळं अन्न दिलं म्हणून मुंबईतल्या आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमधल्या एका कर्मचाऱ्याला गायकवाडांनी बेदम मारहाण केली. या गोष्टीमुळे या कर्मचाऱ्यावरती कारवाई तर झालीच, पण गायकवाड सुद्धा पुरते अडकलेत. लोकप्रतिनिधींना अशी गुंडगिरी शोभत नाही म्हणून विरोधकांनी अधिवेशनात रान पेटवलं आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील गायकवाडांवरती कारवाई होणार असं स्पष्ट केलं. त्यामुळे Sanjay Gaikwad पुरते अडकलेत. पण Sanjay Gaikwad असे नेते आहेत जे आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि कारनाम्यांमुळे नेहमीच अडचणीत सापडतात. आता ही प्रकरणं नेमकी कोणती आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. संजय रामभाऊ गायकवाड बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून शिंदेच्या पक्षाचे आमदार. त्यांनी 2019 आणि 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये विजय मिळवला. पण त्यांची राजकीय कारकीर्द अनेकदा वादग्रस्त विधानांमुळे आणि कृतींमुळे चर्चेत राहिली. बऱ्याचदा ही प्रकरणं त्यांच्या अंगलट आली, तक्रारी दाखल झाल्या आणि त्यानंतर त्यांना माफी देखील मागावी लागली. बरं, गायकवाडांमुळे ते स्वतः नाही तर बऱ्याचदा शिंदे सुद्धा अडचणीत सापडले. आता ही प्रकरणं कोणती पाहूयात. 19 एप्रिल 2021 कोरोनाच्या काळात Sanjay Gaikwad उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होते आणि देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते. कोरोना काळात सरकारच्या कारभारावरून देवेंद्र फडणवीसांनी टीका केली होती. त्यालाच उत्तर म्हणून एक वादग्रस्त वक्तव्य गायकवाडांनी केलं. ते म्हणाले, सध्या राज्यासह देशभर कोरोनामुळे हाहाकार उडालाय, पण विरोधी पक्ष मदत करायचं सोडून राजकारण करतंय. मला जर कोरोनाचा विषाणू मिळाला तर देवेंद्र फडणवीसांच्या तोंडात कोंबेल, असं गायकवाड म्हणाले होते. सप्टेंबर 2024 राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत केलेल्या कथित वक्तव्यावरून गायकवाड यांनी वादग्रस्त विधान केलं होतं. गायकवाड म्हणाले होते, जो राहुल गांधी यांची जीभ छाटेल त्याला 11 लाखांचं बक्षीस देईल, असं वादग्रस्त विधान त्यांनी केलं. त्यामुळे काँग्रेस नेत्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आणि गायकवाड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. प्रकरण तापल्यानं गायकवाडांनी दिलगिरी व्यक्त केली होती. फेब्रुवारी 2024 Sanjay Gaikwad यांना गळ्यातील लॉकेटचं सगळ्यांनी लक्ष वेधलं होतं. त्यांना जेव्हा या लॉकेटबाबत विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले की हा दात वाघाचा आहे, मी स्वतः 1987 मध्ये वाघाची शिकार केली होती. या दाव्यानंतर वन विभागानं ते लॉकेट आपल्या ताब्यात घेतलं आणि डेहराडून येथील वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटमध्ये DNA तपासणीसाठी पाठवण्यात आलं होतं. मार्च 2024 शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक निघाली होती. यावेळी गायकवाड यांनी एका तरुणाला पोलिसांच्या काठीनं बेदम मारहाण केली होती. हा सगळा प्रकार पोलिसांसमोरच घडला होता.
पण आमदार साहेबांनी स्वतः हातात कायदा घेतला आणि त्यांनी या प्रकरणाचा बचाव करताना सांगितलं की त्या तरुणाकडे चाकू होता आणि तो वाद घालण्याच्या तयारीत होता आणि त्यामुळेच मी त्याला मारहाण केली. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. त्यानंतर ऑगस्ट 2024 आमदार Sanjay Gaikwad यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड याचा वाढदिवस 15 ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला होता. मृत्युंजय गायकवाड हे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख. त्यांचा वाढदिवस 15 ऑगस्ट रोजी शहरातील वर्दळीचं ठिकाण असलेल्या जयस्तंभ चौकात साजरी केला. या कार्यक्रमात आमदार गायकवाड यांनी स्टेजवर मोठ्या तलवारीनं वाढदिवसाचा केक कापला आणि त्यानंतर तो केक तलवारीनंच आपल्या बायकोला आणि मुलाला भरवला होता. या सर्व घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. या प्रकरणी शहरामध्ये अनेक गुन्हे देखील दाखल झाले होते, पण तरी अनेक गुन्हे दाखल होतात आणि खारिज होतात. राहिला विषय तलवारीचा, तर ही तलवार शेकडो आया बहिणींच्या रक्षणासाठी कायम तळपत राहणार. छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण समाजासाठी कायम कार्यरत राहणार असं गायकवाड बोलून गेले होते. याच काळात त्यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला आपली गाडी धुवायला लावल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता, ज्यामुळे पोलिसांचा गैरवापर केल्याचा आरोप त्यांच्यावरती झाला. जानेवारी 2025 गायकवाड यांनी बुलढाण्यातील एका सभेत मतदारांना आक्षेपार्ह शब्द वापरत मतदारांना फक्त दारू आणि मटण पाहिजे असतं असं विधान केलं, ज्यामुळे जनतेचा रोष त्यांच्यावरती ओढावला होता. ज्या मतदारांच्या मतांवरती ते निवडून आले त्यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्यानं गायकवाड अडचणीत सापडले होते. एप्रिल 2025 सत्ताधारी असूनही Sanjay Gaikwad यांनी महाराष्ट्र पोलिसांना जगातील सर्वात अकार्यक्षम खातं असं म्हणलं होतं. गायकवाडांच्या वक्तव्यामुळे प्रचंड नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी आणि एकनाथ शिंदे यांनी देखील गायकवाडांना समज दिला होता. जुलै 2025 राज्यात मराठी भाषेचा मुद्दा चांगलाच पेटलेला होता. अशात भाषेच्या वादावरती बोलताना गायकवाड यांनी छत्रपती संभाजी महाराज आणि इतर मराठा नेत्यांचा उल्लेख करत ते मूर्ख होते का असं वक्तव्य केलं, ज्यामुळे मराठी जनतेत संतापाची लाट उसळली. या प्रकरणानंतर गायकवाडांनी माफी देखील मागितली आणि त्यानंतर आता 9 जुलै 2025 अधिवेशनादरम्यान मुंबईतील आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची घटना घडली. त्यांनी मागवलेल्या जेवणात डाळीला दुर्गंधी येत असल्याचा आणि त्यामुळे उलटी झाल्याचा आरोप त्यांनी केला. त्यामुळे संतापलेल्या गायकवाडांनी बनियन आणि टॉवेलवर जाऊन कॅन्टीनमध्ये कर्मचाऱ्याला जोरदार ठोसे दिले होते. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला, ज्यामुळे त्यांच्यावरती प्रचंड टीका झाली. ही घटना विधिमंडळ अधिवेशनादरम्यान घडल्यानं राजकीय वातावरण आणखीनच तापलं. गायकवाड यांच्या आक्रमक वक्तव्यांमुळे आणि कृतींमुळे त्यांच्यावरती सातत्याने टीका होत आली आहे. विरोधी पक्षांनी त्यांच्यावरती कारवाईची मागणी केली. शिंदे सुद्धा त्यांच्यामुळे बऱ्याचदा अडचणीत सापडले. त्यांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी अनेकदा गायकवाडांना समज दिली, परंतु गायकवाड यांनी आपल्या बोलण्यात आणि वागणुकीत बदल केलेला काही पाहायला मिळत नाहीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.